नव्वदीतले दोन तरणे बांड युवक आज देशामधील चाललेल्या चोरीच्या, Vote Choriच्या विरोधामध्ये लढत आहेत. आणि देशातली जनता म्हणत आहे की विरोधी पक्ष कुठं आहे, विरोधी पक्षातले लोक कुठं आहेत, विरोधी पक्ष नेता दिसत नाही, विरोध भारतामध्ये विरोधी पक्ष लोकच राहिलेले नाहीत. अरे हे बघा, देशातील तीनशे खासदार आज Vote Choriच्या विरोधामध्ये लढत आहेत. देशातली जी स्वायत्त संस्था आहे, इलेक्शन कमिशन, त्याच्या विरोधामध्ये लढत आहेत, तुमच्या हक्कासाठी लढत आहेत. ही कुठल्या पक्षाची किंवा कुठल्या नेत्याची लढाई नाही, तर ही भारतातल्या प्रत्येक एका वोटरची लढाई आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगून ठेवलं होतं की कितीही श्रीमंत असला, कितीही गरीब असला, त्याच्यासाठी एक वोटच आहे. आणि त्या वोटची जर आपण आज किंमत किंवा त्या वोटसाठी जर आज आपण लढलो नाही तर उद्या चालून तो वोटसुद्धा तुम्हाला टाकण्याचा अधिकार नाही. ज्या पद्धतीनं आज हे सरकार ह्या लोकांची, ह्या देशाची वाताहात करत आहे, तो क्षण दूर नाही गुलामीचं जीवन जगण्याचं. आणि पुन्हा एकदा ह्या देशाला गुलामीच्या जाळ्यामध्ये ढकलण्यासाठी हे सरकार पुरेपूर प्रयत्न. आता देशातील जनतेची वेळ आहे, तुमच्या हक्कासाठी लढायला तयार व्हा आणि या Vote Choriच्या मोहिमेमध्ये सहभागी व्हा आणि तुमची प्रतिक्रिया नोंदवा. आणि आणि हा देश कुणाच्या बापाचा नाही, तर ह्या देशातल्या जनतेचा आहे.